नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Helper coaching classes Aheri इथे तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे, काही दिवसापूर्वी आपण जवाहरलाल नवोदय विद्यालयाची जी सिक्स क्लासची परीक्षा होते त्या परीक्षेचे पी वाय क्यू सिरीज काय केलेले आहे त्या ठिकाणी लॉन्च केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यापूर्वी आपण ॲरिथमॅटिक टेस्टचे दोन चॅप्टर एक्सप्लेन केलेले आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. मला सांगताना खूप आनंद होत आहे की या व्हिडिओला आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून काही फोनसुद्धा आले, आम्हाला आमच्या क्लासेसबद्दल विचारणासुद्धा करण्यात आली. या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद होत आहे. आता बघा, या ठिकाणी काही दिवसापूर्वी मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता की ज्यामध्ये चौथी आणि सातवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे त्यामध्ये झालेला बदल तो मी तुम्हाला काय केला होता त्या ठिकाणी एक्सप्लेन करून सांगितलेला होता. तर त्या परीक्षेविषयी सांगायचं झालं तर शासनाने अजून पाहिजे त्या प्रमाणात त्याबद्दलची आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली नाही. तर त्याचा जो अभ्यासक्रम काय राहील याच्याविषयी आमचीसुद्धा काय चालू आहे त्या ठिकाणी तर विचारणा चालू आहे. जर आम्हाला या ठिकाणी त्याच्याविषयी जर व्यवस्थित माहिती मिळाली तर नक्कीच ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आणि बघा, या ठिकाणी हा ही जी होणारी चौथीची आणि सातवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे तर ही जी परीक्षा आहे याच्याविषयी आम्ही काय करत आहोत त्या ठिकाणी तर वेगवेगळे व्हिडिओज त्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयाचे तयार करणं आमच्याकडे सुरू आहे. तर बघा, या ठिकाणी स्टडी हेल्पर अकॅडमीचा या ठिकाणी ॲपसुद्धा लॉन्च झालेला आहे. सध्या तो ॲप नवीन नवीन असल्यामुळे त्या ठिकाणी अजून आम्ही व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेले नाही, परंतु बघा, जर तुमची या ठिकाणी इच्छा असेल, तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही काय करा, आम्हाला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जर त्या ठिकाणी त्या ॲपला जॉईन केलं तर त्या ठिकाणी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत त्या ॲपद्वारे काय करू शकतो त्या ठिकाणी पोहोचवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी अरिथमॅटिक टेस्टचे दोन चॅप्टर आपले काय झालेले आहे त्या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. तर आज आपण या ठिकाणी अरिथमॅटिक टेस्टचा जो तिसरा चॅप्टर आहे त्याला काय करूया, त्याच्या पी वाय क्यू सिरीजला स्टार्ट करूया. तिसऱ्या चॅप्टरचं आपलं नाव आहे या ठिकाणी तर ऑपरेशन्स ऑन फ्रॅक्शनल नंबर्स. तर या ठिकाणी बघा, या सिरीजला आपण स्टार्ट करत आहोत. तर या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे या ठिकाणी तो कधी विचारण्यात आलेला आहे तर टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये विचारलेला आहे. ही परीक्षा दोन फेजमध्ये घेतली जाते. तर टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये बघा या चॅप्टरचे त्या ठिकाणी सिक्स टू एट क्वेश्चन विचारले गेलेले होते. तर त्या ठिकाणी आपण हा पहिला प्रश्न बघूया. तर काय म्हणत आहे बघा की if A by B is a fraction where A is equal to B minus three and A plus ten upon B minus A upon B is equal to ten by seven. बघा, प्रश्न ज्या पद्धतीने लिहिलेला आहे त्या पद्धतीने थोडासा समजायला अवघड आहे, तुम्हाला त्या ठिकाणी समजायला सोपा जावा म्हणून तो प्रश्न मी एकदा इकडे व्यवस्थित लिहिते, इकडे लक्ष द्या की आपल्याला काय दिलेलं आहे तर A is equal to B minus three he condition दिलेली आहे. परत काय सांगितलेलं आहे की A plus ten divided by B minus A upon B is equal to किती दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी तर टेन बाय सेवन. आणि आपल्याला विचारलेलं काय आहे तर what is the value of काय विचारलेलं आहे त्या ठिकाणी ए बाय बी.
बघा, या प्रश्नाला सोडवत असताना आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी, जिले दिलेल्या ज्या दोन कंडिशन आहे या दोन कंडिशनचा काय करावं लागेल आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागेल. तर ही जी आहे बघा ही आपली कंडिशन नंबर काय आहे या ठिकाणी फर्स्ट आहे आणि ही जी आहे ही कंडिशन नंबर काय आहे या ठिकाणी सेकंड आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला या कंडिशनला सॉल्व आपण करू तर एची आणि बीची व्हॅल्यू जर आपल्याला मिळाली तर आपण काय करू शकतो, या फ्रॅक्शनची व्हॅल्यू काढू शकतो. मग काय करायचं बघा, मी तुम्हाला सोपं सोपं सांगण्याचा प्रयत्न करते की कंडिशन नंबर जे सेकंड आहे इथून काय करू शकतो आपण त्या ठिकाणी या प्रश्नाला इझिली सॉल्व करू शकतो. मग करायचं काय आहे या ठिकाणी, तर A plus ten divided by B minus A by B is equal to किती दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी टेन बाय सेवन. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे बघा की या ठिकाणी ज्या वेळेला डिनॉमिनेटरचे काय असतात त्या ठिकाणी म्हणजे एखादे फ्रॅक्शनचे डिनॉमिनेटर ज्या वेळेला सेम असतात तर त्याला आपण लाईक फ्रॅक्शन म्हणतो. आणि या ठिकाणी जेव्हा लाईक फ्रॅक्शन असतात तर त्यावेळेला आपल्याला काय करता येते, या क्वेश्चनला म्हणा किंवा या पर्टिक्युलर इक्वेशनला डायरेक्टली सॉल्व्ह करता येते. मग आपल्याला करावं काय लागेल बघा की डिनॉमिनेटर सेम आहे म्हणून तो काय करावं लागेल आपल्याला एकदाच लिहावं लागेल आणि न्यूमरेटरचं काय करावं लागेल या ठिकाणी सबट्रॅक्शन करावं लागेल. म्हणजे काय होईल, A plus ten minus A आणि is equal to किती दिलेलं आपल्याला तर टेन बाय सेवन. बघा याला जेव्हा आपण सॉल्व करतो तर इथे प्लस ए आणि इथे मायनस ए, तर या ठिकाणी बघा हे अपोजिट नंबर असल्यामुळे हे काय होतील कॅन्सल होईल किंवा त्याचा आन्सर किती येईल झिरो येईल. म्हणजे या ठिकाणी रिमेनिंग किती राहिले आहे तर ten upon B is equal to बघा या ठिकाणी काय आहे टेन बाय सेवन. आता हे जे दोन फ्रॅक्शन आहे बघा हे एकमेकाला कसे आहे या ठिकाणी इक्वल आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी आपल्याला जी बीची व्हॅल्यू आहे ती किती कन्सिडर करायची या ठिकाणी सेवन कन्सिडर करायची आहे. म्हणजे या क्वेश्चनमध्ये बघा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करता आलं या ठिकाणी तर बीची व्हॅल्यू फाइंड आउट करता आली. ही बीची व्हॅल्यू किती मिळाली आली आपल्याला सेवन. आपल्याला काय करायचं आहे बघा ही जी बीची व्हॅल्यू फाइंड आउट झालेली आहे ही बीची व्हॅल्यू काय करायची इक्वेशन नंबर वनमध्ये पुटअप करायची आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण असं करू तर ए is equal to काय होईल बी मायनस थ्री म्हणजे सेवन मायनस थ्री, तर एची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला या ठिकाणी फोर. बघा तर या प्रश्नाला सोडवल्यानंतर आपल्याला एची व्हॅल्यू किती मिळालेली आहे फोर आणि बीची व्हॅल्यू किती मिळालेली आहे सेवन. आणि आपल्याला विचारलं काय होतं तर what is the value of the fraction A by B, म्हणजे या ठिकाणी बघा ए बाय बी याची व्हॅल्यू किती येईल या ठिकाणी तर फोर बाय सेवन. मग बघा या ठिकाणी हे जे आपलं आलेलं उत्तर आहे ते ऑप्शनमध्ये आहे का, तर हो बघा ऑप्शन क्रमांक सी हे या काय आहे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर या ठिकाणी बघा मराठीमध्ये पण हा प्रश्न दिलेला आहे. या प्रश्नाला तुम्ही या पद्धतीने काय करा त्या ठिकाणी दिलेलं जे बोर्डवर दिसत आहे त्या पद्धतीने रीड करा आणि ज्या पद्धतीने मी या ठिकाणी याला सॉल्व्ह केलेला आहे त्या पद्धतीने याला सॉल्व्ह करा. म्हणजे तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी तर जी या प्रश्नाच्या करेक्ट उत्तरापर्यंत काय करू शकता त्या ठिकाणी पोहोचू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा पहिला प्रश्न समजलेला असेल तर आपण या ठिकाणी आता काय करूया दुसरा प्रश्न काय करूया सॉल्व्ह करूया. तर सगळ्यांनी लक्ष द्या, प्रश्न काय म्हणतोय बघा, a fraction remains the same or equivalent if. म्हणजे या ठिकाणी काय विचारलेलं आहे बघा, जर आपल्याला काय दिलेलं असेल या ठिकाणी फ्रॅक्शन दिलेलं असेल, आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की फ्रॅक्शन कसा रिप्रेझेंट केला जातो तर न्यूमरेटर Divided by denominator. या फॉर्ममध्ये काय रिप्रेझेंट केला जातो? आपला फ्रॅक्शन रिप्रेझेंट केला जातो. आणि यांनी आपल्याला काय म्हटलेलं आहे? A fraction remain the same or equivalent. तो जो फ्रॅक्शन आहे तो सेम किंवा इक्विव्हॅलंट कधी राहील? तर आपल्याला या ठिकाणी चार कंडिशन दिलेले आहे. पहिली कंडिशन काय म्हणताय? The same number is added to the numerator and denominator. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, जर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर याच्यामध्ये जर आपण काय करत असू, सेम नंबर ॲड करत असू, तर मग तो फ्रॅक्शन सेम किंवा इक्विव्हॅलंट राहील का? किंवा मग दुसरी कंडिशन काय दिलेली आहे? The same number is subtracted from the numerator and denominator. जर आपल्याला या काय करायचं असेल, फ्रॅक्शनला सेम किंवा इक्विव्हॅलंट ठेवायचं असेल, तर अशा कंडिशनमधून आपल्याला सेम नंबर सबट्रॅक्ट केलं तर चालेल का? तिसरी कंडिशन काय दिलेली आहे? The numerator and denominator are multiply by the same number other than zero. Third condition त्यांनी काय दिलेली आहे? फर्स्ट कंडिशनमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला आपल्याला सेम नंबरने ॲड करावं लागेल का? सेकंड ऑप्शन काय म्हटलेलं आहे की न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला सेम नंबरने सबट्रॅक्ट करावं लागेल का? थर्ड ऑप्शन काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी की न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर याला जर आपल्याला इक्विव्हॅलंट ठेवायचं असेल तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करावं लागेल, सेम नंबरने मल्टिप्लाय करावं लागेल का? आणि फोर्थ ऑप्शन काय दिलेलं आहे की it is multiply by its reciprocal. आपल्याला काय करावं लागेल, जर त्याला इक्विव्हॅलंट ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी रेसिप्रोकलनी मल्टिप्लाय केलं तर चालेल का? असे चार ऑप्शन दिलेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर सी आहे. कारण बघा, जर आपल्याला कोणताही फ्रॅक्शन दिलेला असेल आणि जर आपल्याला सेम किंवा त्याला इक्विव्हॅलंट करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागते त्या ठिकाणी, त्याला सेम नंबरनी काय करावं लागते त्या ठिकाणी मल्टिप्लाय करावं लागते. अशा कंडिशनमध्ये काय होईल या ठिकाणी की या प्रश्नाचं उत्तर काय येईल या ठिकाणी, तर ऑप्शन क्रमांक सी. बघा, हाच प्रश्न आपल्याला मराठीत दिलेला आहे. काय विचारलेला आहे की एक अपूर्णांक तसाच राहतो किंवा समतुल्य राहतो जर, काय म्हटलेलं आहे आता या ठिकाणी बघा, हा जो शब्द हर आहे, हरचा जो अर्थ आहे या ठिकाणी आपल्याला काय कन्सिडर करायचं आहे या ठिकाणी, तर अंश. कारण ज्या वेळेला आपण फ्रॅक्शनमध्ये जसं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर म्हणतो तसं त्या ठिकाणी मराठीमध्ये अंश आणि छेद म्हटलं जाईल. तर त्यांचं म्हणणं काय आहे की अंश आणि छेद दोघांमध्ये समान संख्या जोडली जाते तेव्हा, किंवा समान संख्या वजा केली जाते तेव्हा, किंवा दोघेही शून्याशिवाय समान संख्येने गुणिले जातात तेव्हा. तर मी काय म्हटलेलं आहे, या प्रश्नाचं उत्तर काय आहे त्या ठिकाणी, तर ऑप्शन क्रमांक क. म्हणजे जर काय करायचं असेल आपल्याला एखादी फ्रॅक्शनला सेम किंवा इक्विव्हॅलंट ठेवायचं असेल तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करावं लागतो, एका सेम नंबरनी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघांनाही काय करावं लागते त्या ठिकाणी मल्टिप्लाय करावं लागते. चला तर आता आपण विद्यार्थी मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपला त्या ठिकाणी क्वेश्चन नंबर थर्ड बघूया आपण या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता आपण या ठिकाणी तिसरा प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. हा जो प्रश्न आहे बघा, हा त्या ठिकाणी J N V two thousand twenty फोरमध्ये विचारला गेलेला होता. या प्रश्नामध्ये बघा या ठिकाणी काय विचारलेलं आहे, तर the the number of packets of sweet waiting. या ठिकाणी बघा थोडीफार प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. तर या ठिकाणी त्याऐवजी two by three K G या प्रकारचं त्या ठिकाणी काय पाहिजे होतं, त्या ठिकाणी नंबर्स पाहिजे होतं. म्हणजे हा बघा, हा प्रश्न ज्या वेळेला तुम्ही वाचाल तर याला वाचत असताना या पद्धतीने रीड करा की the number of packets of sweet weighing two by three K G each that can be made from thirty K G of sweets is. म्हणजे या ठिकाणी बघा, या प्रश्नाला मी तुम्हाला परत समजावून सांगते की काय म्हटलेलं आहे या ठिकाणी की तीस किलोग्रॅम मिठाईतून आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी टू बाय थ्री किलोग्रॅम वजनाचे किती पॉकेट तयार करता येतील हे काय करायचं आहे या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणजे बघा की आपल्याजवळ जे काय अवेलेबल आहे त्या ठिकाणी स्वीट अवेलेबल आहे, ते टोटल स्वीट किती अवेलेबल आहे या ठिकाणी तर thirty K G sweet available आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी बघा की याच्यापासून काय करायचे तर स्वीट्सचे पॉकेट्स तयार करायचे आहे. एक जो पॉकेट आहे बघा त्याचा वेट किती आहे या ठिकाणी तर two by three K G आहे. मग आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल बघा की या कंडिशनमध्ये की नंबर ऑफ पॉकेट्स किती तयार झाले हे जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी तर डिवायडेशन करावं लागेल. म्हणजे थर्टी डिवायडेड बाय काय करू आपण या ठिकाणी टू बाय थ्री. तर याला बघा आपल्याला सॉल्व करत असताना डायरेक्ट डिवाइड करता येते. मग आपण काय करू या ठिकाणी की हा जो थर्टी आहे तर या ठिकाणी डिवाइडच्या ऐवजी आपल्याला काय करावं लागते या ठिकाणी मल्टिप्लाय, आणि जो फ्रॅक्शन दिलेला असतो याचं काय घ्यावं लागतं या ठिकाणी रेसिप्रोकल. म्हणजे इथे काय येईल या ठिकाणी थ्री बाय टू. म्हणजे जर याला आपण सॉल्व केलं तर काय होईल या ठिकाणी टू फिफ्टीन जा थर्टी आणि फिफ्टीन थ्री जा किती येईल या ठिकाणी फोर्टी फाईव्ह. म्हणजे बघा या प्रश्नाचं उत्तर काय असेल त्या ठिकाणी तर ऑप्शन क्रमांक डी फोर्टी फाईव्ह. मराठीमध्ये पण प्रश्न रीड करत असताना की काय म्हटलेलं आहे तीस किलोग्रॅम मिठाईतून काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी टू बाय थ्री किलोग्रॅम वजनाचे किती पॉकेट तयार करता येतील. तर मग या प्रश्नाला आपण काय करायचं या पद्धतीने सोडवायचं. म्हणजे काय येणार तुमचं उत्तर कोणतं येणार त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड, म्हणजे त्या ठिकाणी काय उत्तर येईल या ठिकाणी पंचेचाळीस येईल. तर चला आता विद्यार्थी मित्रांनो आपण आता या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. क्वेश्चन नंबर फोर बघा सगळ्यांनी. हां काय म्हणत आहे बघा, the simplification of five three by eight into eight one by eight minus three one by eight into five five by eight. बघा या प्रश्नाला मी एकदा व्यवस्थित लिहून काढते की काय विचारलेलं आहे तुम्हाला की हा जो क्वेश्चन दिलेला आहे याला काय करायचं आपल्याला सिम्प्लिफाय करायचं आणि आपल्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी अप्रॉक्सिमेट काय करायचं आहे आन्सर फाइंड आउट करायचं आहे. तर बघा या प्रश्नाला आपल्याला या पद्धतीने लिहावं लागेल की five three by eight multiply by eight one by eight minus three one by eight into five five by eight. म्हणजे हा क्वेश्चन बघा आपल्याला या पद्धतीने दिलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे याला आता सॉल्व करायचं आहे. आता याला सॉल्व करत असताना बघा विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या की आपल्याला काय करायचं आहे, दिलेला जो प्रश्न आहे हा कोणत्या फ्रॅक्शनमध्ये दिलेला आहे या ठिकाणी तर तो मिक्स फ्रॅक्शनमध्ये दिलेला आहे. आपल्याला याला पहिल्यांदा काय करावं लागेल या ठिकाणी इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करत असताना आपल्याला काय करावं लागेल बघा की एट मल्टिप्लाय बाय फाईव्ह, मग एट मल्टिप्लाय बाय फाईव्ह केल्यानंतर किती होतं त्या ठिकाणी फोर्टी, आणि फोर्टीमध्ये थ्री काय करावं लागेल आपल्याला ॲड करावं लागेल, म्हणजे किती होईल या ठिकाणी forty three divided by eight multiply by, इथे पण सेम त्याच कंडिशननी की एट एट जर किती होईल त्या ठिकाणी sixty four, sixty four plus one काय होईल या ठिकाणी सिक्स्टी फाईव्ह डिवायडेड बाय किती होईल या ठिकाणी एट. तसंच बघा आपण इथे करून घ्या, हा मायनस आहे की एट थ्रीचा किती होईल त्या ठिकाणी ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फोर प्लस वन किती होईल या ठिकाणी ट्वेंटी फाईव्ह डिवायडेड बाय किती होईल या ठिकाणी एट. तसंच मल्टिप्लाय करा. परत बघा इथे पण काय करायचं आहे आपल्याला, जो मिक्स फ्रॅक्शन दिलेला आहे त्याचं काय करायचं आहे त्या ठिकाणी इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्जन करायचं आहे. म्हणजे परत काय होईल बघा की एट फाईव्हचा काय होईल या ठिकाणी फोर्टी, फोर्टी प्लस फाईव्ह किती होईल या ठिकाणी फोर्टी फाईव्ह डिवायडेड बाय किती होईल या ठिकाणी एट. तर बघा या ठिकाणी आपण इतकं सिम्प्लिफाय केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बघा की या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशनचे रूल काय करावं लागेल या ठिकाणी फॉलो करावं लागेल. कारण या ठिकाणी बघा हा फर्स्ट पार्ट आणि हा सेकंड पार्ट याला आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल सॉल्व करावं लागेल आणि नंतर काय करावं लागेल या ठिकाणी सबट्रॅक्ट करावं लागेल. काय होतं बघा या ठिकाणी की मल्टिप्लिकेशनच्या रूलमध्ये तुम्ही काय करू शकता या ठिकाणी रिड्यूस करू शकता, परंतु या ठिकाणी काय होतं बघा की एट आणि सिक्स्टी फाईव्ह याचं काही रिलेशन नाही किंवा एट आणि फोर्टी थ्री याचंही काही रिलेशन नाही. मग अशा कंडिशनमध्ये बघा तुम्हाला काय करावं लागेल numerator multiply by numerator and denominator multiply by काय करावं लागेल या ठिकाणी डिनॉमिनेटर. म्हणजे आपण इथे काय करू बघा तर त्या ठिकाणी forty three multiply by sixty five divided by काय होईल या ठिकाणी एट मल्टिप्लाय बाय एट, तसंच minus twenty five multiply by किती होईल या ठिकाणी फोर्टी फाईव्ह डिवायडेड बाय परत एट मल्टिप्लाय बाय काय होईल या ठिकाणी एट. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे तर या दोघांचं काय करावं लागेल त्या ठिकाणी मल्टिप्लिकेशन करून घ्यावं लागेल. तर बघा मी या ठिकाणी एकदा मल्टिप्लिकेशन करते, तुम्ही या ठिकाणी लक्ष द्या की काय होईल या ठिकाणी की फोर्टी थ्री मल्टिप्लाय बाय काय करू आपण या ठिकाणी सिक्स्टी फाईव्ह याला सॉल्व करून घेऊ. फाईव्ह थ्रीचा काय होईल या ठिकाणी फिफ्टीन, इथे काय होईल वन, फाईव्ह फोरचा ट्वेंटी प्लस वन किती होईल या ठिकाणी ट्वेंटी वन. परत आपण या ठिकाणी क्रॉस केल्यानंतर सिक्स थ्रीचा काय होईल या ठिकाणी एटीन, परत या ठिकाणी वन, सिक्स फोरचा काय होईल ट्वेंटी फोर प्लस वन किती होईल या ठिकाणी ट्वेंटी फाईव्ह. याला ॲड करू बघा हा काय होईल फाईव्ह नाईन सेवन आणि टू, म्हणजे या दोघांचं जे मल्टिप्लिकेशन येईल ते किती येईल या ठिकाणी टू सेवन नाईन फाईव्ह. आणि आपल्याला माहिती आहे की एट एटचा किती होतं या ठिकाणी सिक्स्टी फोर. परत मायनस आपल्याला काय करावं लागेल बघा परत सॉल्व करत असताना या ठिकाणी ट्वेंटी फाईव्ह आणि फोर्टी फाईव्ह या दोघांचं पण मल्टिप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण काय करू ट्वेंटी फाईव्ह आणि फोर्टी फाईव्ह या दोघांचं मल्टिप्लिकेशन करू काय होईल फाईव्ह फाईव्हचं ट्वेंटी फाईव्ह इथे टू कॅरीमध्ये येईल, फाईव्ह टूचा टेन प्लस टू किती होईल या ठिकाणी ट्वेल्व, परत आपल्याला क्रॉस करावं लागेल फोर फाईव्हचा ट्वेंटीचा झिरो, परत इथे आला टू, फोर टूचा एट प्लस टू किती होतं या ठिकाणी टेन. तर या ठिकाणी फाईव्ह टू वन आणि वन, म्हणजे या ठिकाणी बघा दोघांचं मल्टिप्लिकेशन किती आलं वन वन टू फाईव्ह आणि डिवायडेड बघा एट एटचा किती होईल या ठिकाणी सिक्स्टी फोर. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या वेळेला डिनॉमिनेटर सेम असतो तर अशा कंडिशनमध्ये काय होते त्या ठिकाणी तर न्यूमरेटरचं काय होईल या ठिकाणी तर डायरेक्ट सबट्रॅक्शन होईल. मग बघा आपण आता या ठिकाणी सबट्रॅक्शन करूया, काय होईल या ठिकाणी two seven nine five minus one one two five आणि डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल त्या ठिकाणी एकदाच लिहावं लागेल. आता आपण या ठिकाणी सबट्रॅक्शन करूया की काय होईल या ठिकाणी बघा की सबस्ट्रॅक्शन करत असताना काय म्हटलेलं आहे या ठिकाणी टू सेवन नाईन फाईव्ह याच्यामधून आपल्याला काय करायचं आहे वन वन टू फाईव्ह याला काय करायचं आहे सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. बघा फाईव्ह मायनस फाईव्ह किती होईल झिरो, नाईन मायनस टू किती होईल या ठिकाणी सेवन, सेवन मायनस वन किती होईल सिक्स आणि टू मायनस वन किती होईल या ठिकाणी वन. म्हणजे या ठिकाणी बघा आपला आन्सर किती येईल या ठिकाणी one six seven zero divided by किती होतं या ठिकाणी सिक्स्टी फोर. मग या ठिकाणी बघा आपल्याला जे आन्सर दिलेलं आहे तर त्या ठिकाणी काय दिलेलं आहे, हे आन्सर आपल्याला नंबर्समध्ये दिलेलं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी तर याचं डिवायडेशन होते की नाही ते काय करावं लागेल या ठिकाणी चेक करावं लागेल. मग आपण बघा आता या ठिकाणी डिवायडेशन करून बघूया की सिक्स्टी फोर आणि आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी वन सिक्स सेवन झिरो याचं काय करायचं आहे या ठिकाणी डिवायडेशन करायचं आहे. मग आता बघा आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी तर सिक्स्टी फोरचा टेबल तयार करावं लागेल. आता सिक्स्टी फोर टूचा जर आपण काय केलं त्या ठिकाणी सॉल्व केलं तर काय होते टू फोरचा एट आणि टू सिक्सचा किती होतो या ठिकाणी ट्वेल्व. जर आपण काय केलं या ठिकाणी सिक्स्टी फोरला जर आपण कशाने मल्टिप्लाय करून बघितलं थ्रीनी तर फोर थ्रीचा किती होतो ट्वेल्व, वन सिक्स थ्रीचा किती होईल या ठिकाणी एटीन प्लस वन किती होईल या ठिकाणी नाईन्टीन. म्हणजे हा नंबर मोठा होत आहे, म्हणजे आपल्याला कितीने भाग द्यावा लागेल या ठिकाणी टूने भाग द्यावा लागेल. म्हणजे सिक्स्टी फोर टूचा किती होईल या ठिकाणी वन ट्वेंटी एट. आता जर आपण सबस्ट्रॅक्शन केलं तर सेवनमधून तर एट जाणार नाही, म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल सेवन्टीन आणि सेवन्टीन मायनस एट म्हणजे इथे किती होईल नाईन, इथे किती व्हायला पाहिजे या ठिकाणी फाईव्ह, फाईव्ह मायनस टू केलं तर किती येईल थ्री आणि इथे किती येतो या ठिकाणी झिरो. आता बघा या ठिकाणी आपल्याला पुढे सॉल्व्ह करावं लागेल. तर आता या ठिकाणी प्रत्येक ऑप्शनमध्ये टू ऑलरेडी आलेला आहे, म्हणजे आपलं जे आन्सर असेल बघा तर ते फाईव्ह सिक्स सेवन किंवा एट या फॉर्ममध्ये असू शकते. म्हणजे आपण मल्टिप्लिकेशन करत असताना बघा आपल्याला काय करावं लागेल चेक करावं लागेल की जर आपण काय केलं या ठिकाणी की हा जो नंबर आहे कोणता सिक्स्टी फोर याला जर आपण काय केलं या ठिकाणी फाईव्हनी मल्टिप्लाय केलं तर फाईव्ह फोरचा किती होईल ट्वेंटी ते टू, फाईव्ह सिक्सचा किती होईल या ठिकाणी तर थर्टी, थर्टी प्लस टू किती होतं या ठिकाणी थर्टी टू, म्हणजे हे आपलं उत्तर येणार नाही. बघा आता आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो तर पुढचा अंक घेऊया, कारण या ठिकाणी पहिलं ऑप्शन तर आपलं उत्तर नाही, म्हणजे या ऑप्शनला आपण काय करूया त्या ठिकाणी कट करूया. तर आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी पुढे जर सॉल्व्ह करायचं आहे तर एकदा बघा मी थोडीशी स्पेस तयार करते या ठिकाणी की आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी की परत त्या ठिकाणी डिव्हिजन करायसाठी की आपण काय करू आता या ठिकाणी सिक्स्टी फोरला कशाने मल्टिप्लाय करून बघू या ठिकाणी सिक्सनी, तर सिक्स फोरचा किती होईल या ठिकाणी ट्वेंटी फोर, सिक्स सिक्सचा थर्टी सिक्स प्लस टू किती होईल या ठिकाणी थर्टी एट. बघा हा जो नंबर आहे थ्री एटी फोर हा नंबर काय होते त्या ठिकाणी जवळपासचा नंबर वाटत आहे, म्हणजे सिक्स्टी फोरला बघा आपल्याला कशाने भाग द्यावा लागेल या ठिकाणी सिक्सनी, म्हणजे थ्री नाईन्टीमधून आपण काय केलं या ठिकाणी तर थ्री एटी फोर जर आपण काय केलं या ठिकाणी सबस्ट्रॅक्ट केला तर बघा या ठिकाणी झिरोमधून तर फोर जाणार नाही, म्हणजे आपण काय करू या ठिकाणी टेन, तर टेन मायनस फोर किती होईल या ठिकाणी सिक्स आणि इथे बघा एट झाल्यामुळे आन्सर काय होईल या ठिकाणी झिरो झिरो. आता या ठिकाणी बघा की या ठिकाणी रिमाइंडर किती आलेला आहे या ठिकाणी, तर सध्याला सिक्स आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी बघा जर आपण याला पुढे सॉल्व करू तर या ठिकाणी काय होईल, या ठिकाणी डेसिमल पॉईंट नंतर काय होईल, काही नंबर्स येतील. म्हणजे पण आपल्याला या ठिकाणी काय विचारलं आहे की क्वेश्चनमध्ये आपल्याला जे आन्सर काढायचं आहे ते कसं फाइंड आउट करायचं आहे त्या ठिकाणी, ते अप्रॉक्सिमेटली आन्सर फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी बघा की आपण जे आन्सर काढू, एक तर आपला आन्सर काय असेल ते या ठिकाणी ट्वेंटी सिक्स असेल किंवा ते आपला आन्सर काय होऊ शकते या ठिकाणी ट्वेंटी सेवन येऊ शकते. म्हणजे जर आपण काय घेतलं या ठिकाणी पॉईंट घेतला आणि इथे जर आपण एक झिरो ॲड केला तर आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी झिरो ॲड करावं लागेल. म्हणजे येणारं उत्तर हे काय होणार नाही या ठिकाणी ट्वेंटी सिक्सपेक्षा काय होणार नाही त्या ठिकाणी मोठं येणार नाही. म्हणजे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असेल या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब, म्हणजे किती असेल या ठिकाणी ट्वेंटी सिक्स. बघा हा जो क्वेश्चन आहे हा सोडवायला थोडाफार लेंदी आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागते त्या ठिकाणी भरपूरसं कॅल्क्युलेशन करावं लागते. ज्यांचं काय होईल या ठिकाणी की बेसिक कॅल्क्युलेशन चांगलं आहे, म्हणजे ज्यांचं मल्टिप्लिकेशन, ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन या गोष्टी चांगल्या आहेत तर त्यांना हा प्रश्न सोडवायला काय जाईल त्या ठिकाणी सोपा जाईल. पण बघा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी एका पर्टिक्युलर काय करायचं आहे फॉर्ममध्ये या क्वेश्चनला सॉल्व्ह करायचं आहे. तसा बघा हा प्रश्न जो आहे त्या ठिकाणी सोडवायला थोडासा वेळ जास्त घेणार आहे, त्याच्यामुळे याला सोडवत असताना बघा काय करायचं त्या ठिकाणी काळजीपूर्वक सोडवायचं, कारण बघा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण वेळ जास्त लागण्याच्या नादामध्ये जर हा प्रश्न चुकला तर विनाकारण काय होईल तुमचं त्या ठिकाणी पुढच्या प्रश्नाचा वेळ पण वाया जाईल आणि तुम्हाला या प्रश्नाचे मार्कसुद्धा मिळणार नाही. तर बघा तुमचं या लक्षात आलेलं असेल की ह्या प्रश्नाला काय करायचं आहे, सॉल्व्ह करत असताना मी ज्या पद्धतीने तुम्हाला सोडवून दिलेलं आहे त्या पद्धतीने सोडवायचं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, जे तुम्हाला मिक्स फ्रॅक्शनमध्ये जे क्वेश्चन दिलेलं आहे त्याला काय करायचं इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करायचं आणि मग त्याला सॉल्व्ह करून काय करायचं त्याचं प्रॉपर सबट्रॅक्शन करायचं, डिव्हिजन केलं की तुम्हाला काय मिळेल तुमचं आन्सर मिळेल. म्हणजे या ठिकाणी बघा या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते किती आहे या ठिकाणी तर ट्वेंटी सिक्स, कारण आपल्याला काय करायचं होतं त्या ठिकाणी अप्रॉक्सिमेट आन्सर काढायचं असेल. तर आता बघा विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला लक्षात आलेला असेल. आपण काय करूया या ठिकाणी, तर आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आता बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक काय असेल या ठिकाणी क्वेश्चन नंबर फिफ्थ. आपल्याला बघा क्वेश्चन नंबर फिफ्थमध्ये काय म्हटलेलं आहे तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, how many one by six together make forty one two by three. बघा हाच प्रश्न आपण मराठीत वाचूया की काय म्हणत आहे या ठिकाणी वन बाय सिक्स एकत्र मिळवून forty one two by three किती होतील. बघा या प्रश्नाला सॉल्व्ह करत असताना तुम्हाला काय म्हटलेलं आहे की आपल्याजवळ काय आहे त्या ठिकाणी वन बाय सिक्स आहे, मग या फ्रॅक्शनला तुम्ही किती वेळेला काय कराल त्या ठिकाणी मिक्स कराल की तुमचं फ्रॅक्शन काय तयार होईल या ठिकाणी forty one two by three. मग या कंडिशनमध्ये बघा सॉल्व्ह करत असताना काय करायचं आपल्याला की आपल्याला काय विचारलं आहे how many one by six together. ज्यावेळेला या प्रकारचा प्रश्न विचारला जातो तर सॉल्व्ह करत असताना काय करायचं की how many विचारलं असताना वन बाय सिक्सला काय करायचं त्या ठिकाणी एक्सनी मल्टिप्लाय करायचं. म्हणजे एक्स म्हणजे काय असेल हा असा व्हेरिएबल असेल की ज्याची व्हॅल्यू तुम्हाला काय करायची आहे फाइंड आउट करायचं आहे आणि is equal to किती कन्सिडर करा या ठिकाणी तर forty one two by three.
आता बघा याला सॉल्व करत असताना पहिल्यांदा काय करू, या ठिकाणी जो तुमचा मिक्स फ्रॅक्शन दिलेला आहे याला इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये काय करू आपण कन्वर्ट करू. म्हणजे हा काय होईल बघा की वन इंटू एक्स हा जो आहे हा एक्स डिवायडेड बाय किती होईल या ठिकाणी सिक्स is equal to बघा याला सॉल्व करत असताना आता थ्री इंटू काय करावं लागेल आपल्याला फोर्टी वन. तर या ठिकाणी बघा फोर्टी वन इंटू ज्या वेळेला आपण थ्री करतो तर थ्री वनचा काय होईल थ्री, थ्री फोरचा किती होईल या ठिकाणी ट्वेल्व आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर टू प्लस करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी याचं टोटल किती येईल या ठिकाणी वन ट्वेंटी फाईव्ह. म्हणजे या ठिकाणी बघा one twenty five divided by काय होईल या ठिकाणी थ्री. आता पुढे सॉल्व करत असताना बघा की आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे आणि ज्या वेळेला आपण काय करतो एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करतो तर हा जो काय आहे या ठिकाणी नंबर जो प्रेझेंट डिनॉमिनेटरमध्ये आहे ज्या वेळेला तो काय करेल त्या ठिकाणी साईड चेंज करेल तर तो कशामध्ये जाईल त्या ठिकाणी मल्टिप्लिकेशनमध्ये. मग बघा काय होईल तर x is equal to one twenty five divided by three हा नंबर तिकडे गेल्यामुळे हा काय होईल या ठिकाणी मल्टिप्लाय बाय सिक्स. मग याला सॉल्व करत असताना बघा हा काय होईल या ठिकाणी आपण याला सॉल्व करू बघा हा काय होईल थ्री वनचा थ्री आणि थ्री टूचा किती होईल या ठिकाणी सिक्स. म्हणजे एक्सची व्हॅल्यू बघा किती येईल या ठिकाणी तर one twenty five multiply by two म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती येते या ठिकाणी तर टू फिफ्टी. बघा हे उत्तर आपल्या ऑप्शनमध्ये आहे का तर हो, ऑप्शन क्रमांक बी. म्हणजे या ठिकाणी बघा या प्रश्नाचं उत्तर किती येईल त्या ठिकाणी तर टू फिफ्टी. तर विद्यार्थी मित्रांनो बघा की या प्रकारचे प्रश्न पण विचारले जाऊ शकतात. म्हणजे तुम्ही बघा या प्रकारच्या प्रश्नांमध्ये कन्फ्यूज होऊ नका की जर या पॅटर्नचा प्रश्न आला कधी कधी काय होऊ शकतो की क्वेश्चन रिपीट होऊ शकतो, फक्त काय होतील त्या ठिकाणी तर तुम्हाला येणारे नंबर जे आहेत ते बदलून विचारले जातील. मग या प्रकारच्या प्रश्नाला बघा ज्या वेळेला how many या टाईपचा जर क्वेश्चन तुम्हाला विचारलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे फर्स्ट फ्रॅक्शनला कशाने मल्टिप्लाय करायचं इज एक्सनी आणि is equal to काय करायचं सेकंड फ्रॅक्शन काय करायचं कन्सिडर करायचं आणि मग त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं या ठिकाणी या स्टेपनी याला सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजे तुम्ही काय कराल त्या ठिकाणी करेक्ट आन्सरपर्यंत पोहोचाल. तर या ठिकाणी बघा या प्रश्नाचं उत्तर काय असेल या ठिकाणी तो ऑप्शन क्रमांक बी, तो किती आहे या ठिकाणी टू फिफ्टी. चला तर मग आपण काय करू या ठिकाणी आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण अरिथमॅटिक टेस्ट टेस्टचा जो तिसरा चॅप्टर आहे त्याचे पी वाय क्यू बघितले, परंतु बघा हा जो व्हिडिओ आहे हा खूप लेंदी होता आहे आणि एक्सप्लेनेशन पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे बघा या ठिकाणी आपण या चॅप्टरचे काही पार्ट काय केलेले आहे किंवा काही क्वेश्चन जे आहेत ते एक्सप्लेन केलेले आहे. तर आता या ठिकाणी बघा आज आपण या व्हिडिओला इथेच थांबवूया. याचा जो पुढचा पुढचा पार्ट आहे तो नक्कीच काय होईल लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा उद्याच आपण या ठिकाणी काय करू तुमच्यापर्यंत हा पार्ट पोहोचवू. तर विद्यार्थी मित्रांनो याचं एक्सप्लेनेशन तुम्ही बघून घ्या. आपण आता त्या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.